रणविजय त्या माणसाला भेटतो आणि थेट त्याच्या ऑफिसमध्ये येतो. रणविजय, कविता, वीरला पाठव. 5 मिनिटात वीर केबिनमध्ये येतो. रणविजय जरा विचार केला आणि म्हणाला, आज इंटरव्ह्यूसाठी आलेली मुलगी उद्यापासून ऑफिस जॉईन करणार आहे आणि आजपासून ती माझ्यासोबत मित्तल मेन्शनमध्ये राहणार आहे. म्हणूनच तिला आवश्यक असलेलं सामान आणि तिची खोली द्या. वीर आश्चर्यचकित होतो. सर, आलेली मुलगी अवनी कपूर होती. ती तुमच्यासोबत मित्तल मेन्शनमध्ये असणार? रणविजय रागावला, तुला काही प्रॉब्लेम आहे का? वीर घाबरून म्हणाला, नाही सर, ते मी तसाच विचारत होतो. रणविजय, मी तुला बोलण्यासाठी पगार देत नाही, कामाचा पगार देतो. आता जा आणि त्या फॅशन शोची तयारी कर. वीर घाबरून केबिनमधून पळून जातो आणि मित्तल मेन्शनमध्ये अवनीला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींची व्यवस्था करतो आणि परत आल्यावर तो फॅशन शोची सर्व माहिती रणविजयला देतो. सर, सर्व काम झालं आहे. रणविजय काही प्रतिक्रिया देत नाही. तो त्याच्या कामात व्यस्त होता. संध्याकाळी 5 वाजता विहान पियुषसोबत कॉफी घेऊन येतो आणि म्हणतो, क्या बात है भाऊ, मित्तल मेन्शनमध्ये कोणीतरी तुझ्यासोबत राहायला येत असल्याचं ऐकलं. रणविजय एक भुवई उंचावत म्हणाला, तुला मी किती वेळा सांगितलं आहे, स्वतःचं काम कर फक्त, माझं नाही. बरं, घरी सगळे कसे आहेत? आजोबा, आजी आणि तुझे आई बाबा आणि सुहाना कशी आहे? अभ्यास चांगला चालला आहे ना सुहानाचा? विहान म्हणतो, भाऊ, ते फक्त माझे आई वडील नाही तर तुझे देखील आई वडील आहेत आणि घरी सर्व ठीक आहे. सुहाना तुझ्यावर रागवली आहे की तू तिला भेटायला आला नाहीस. रणविजय म्हणाला, माझा आता तिच्याशी संबंध नाही, सर्व काही संपलं आहे आणि आता याबद्दल सारखं सारखं बोललं जाणार नाही. असंच दिवसभराचं काम उरकून रणविजय 9 वाजता घरी निघतो. घरी पोहोचताच रणविजय, आया, नोकर, ती मुलगी आली आहे का? आया, नाही सर. रणविजय काहीही न बोलता फ्रेश होण्यासाठी रूमवर जातो. शर्ट काढतो, ट्राउझर बदलतो आणि शर्टलेस व्यायाम करू लागतो. अवनीच्या स्पर्शाचे ते सुखद अनुभूती त्याच्या मनात चालू होती. पुशअप्स करताना तो मनातच म्हणतो, मी काय विचार करतोय? माझ्या मनात हे सगळं का चालू आहे? रात्रीचं जेवण झाल्यावर रणविजय येतो आणि त्याच्या बेडवर झोपतो. रणविजय म्हणाला, तू एवढ्या उशिरा आलीस? तुला माहीत आहे का मी तुझी खूप वेळ वाट पाहत होतो.
तो अवनीला त्याच्या मिठीत घेतो. मग अवनी म्हणते की हे काय करताय? रणविजय म्हणाला, आता तू आली आहेस, मी तुला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. अचानक तो अवनीच्या कोमल ओठांवर त्याचे ओठ ठेवतो आणि तिला खोलवर किस करू लागतो. रणविजय तिला चुंबन करत राहतो, पूर्ण उत्कटतेने. जेव्हा अवनीला श्वास घेण्यास त्रास होतो तेव्हा तो तिला तिच्या कानाजवळ किस करू लागतो. हे सर्व करत असताना रणविजय अचानक जागा होतो आणि धक्का बसून उठून बसतो. रणविजय स्वतःशीच बडबडत होता, मी काय करत होतो? मला या मुलीपासून दूर राहायचं आहे, नाही तर मी स्वतःवर जास्त नियंत्रण ठेवू शकणार नाही. हा सगळा विचार करताना रणविजयचे डोळे पुन्हा एकदा लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता रणविजय उठून तयार झाला आणि नाश्ता करून आवरून ऑफिसला निघाला. आज रणविजय स्वतः गाडी चालवून ऑफिसला जात होता. रणविजय डेली त्याच्या कर्मचाऱ्यांच्या आधी ऑफिसमध्ये पोहोचतो. उशिरा येणाऱ्यांवर त्याची प्रचंड चिडचिड होत असते. त्यामुळं सर्वांनी 8 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये प्रवेश करणं आवश्यक होतं. रणविजय पार्किंगमधून लिफ्ट घेतो आणि त्याच्या केबिनमध्ये जातो. रणविजयला केबिनमध्ये जाण्यासाठी वैयक्तिक लिफ्ट बसवण्यात आली होती, ज्यामध्ये कोणालाही जाण्याची परवानगी नव्हती. केबिनमध्ये शिरताच त्याला अवनी तिथे बसलेली दिसली. Avni, good morning Ranvijay sir, हा तुमचा गरमागरम कॉफी. रणविजय काही अंतर ठेवून, good morning miss and thanks for a coffee. इथे ये आणि हा लॅपटॉप चालू कर आणि ती लाल फाईल घेऊन ये. अवनी RMला लाल फाईल देते आणि नंतर लॅपटॉप चालू करते. रणविजय, मिस कपूर, तुझी टायमिंग होती 8 वाजता, मग तू ऑफिसला इतक्या लवकर कशी आलीस? अवनी, मी ते वीर सरांना विचारलं होतं तेव्हा मला कळालं की तुम्ही इथे 6 वाजेपर्यंत येता. मग मला वाटलं की आज पहिला दिवस आहे म्हणून मी पण लवकर यावं. अवनीच्या बोलण्याला रणविजय काहीच उत्तर न देता फॅशन शो आणि RK कपूरच्या नवीन प्रोजेक्ट्सची फाईल बघू लागतो. तिच्याकडे असं दुर्लक्ष केल्यावर अवनीला खूप राग येतो. अवनी रणविजयची खुर्ची जोरात फिरवून म्हणते की मी बोलत आहे, तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करताय, आधी माझं बोलणं ऐकू शकत नाही. अवनीच्या खुर्चीच्या कृतीनं रणविजयचे डोळे रक्ताळले, कारण आजपर्यंत रणविजयसमोर अशी वागण्याची हिंमत कोणाची झाली नाही. रणविजयचे रागावलेले डोळे पाहून अवनी घाबरते. रणविजय खुर्चीवरून उठतो. तुला वेडबीड लागलं नाही ना? तू आत्ता हे काय केलंस? मी तुझा बॉस आहे. अवनी घाबरून मागे सरकायला लागते आणि मागे सरकत सरकत भिंतीला चिकटते. अवनी, एक गोष्ट लक्षात ठेव, आजच्या नंतर पुन्हा असं गैरवर्तन झालं तर मी जितका चांगला आहे त्यापेक्षा वाईट होईल.
अवनीला दंडावर घट्ट पकडल्यानं त्या दुखण्यानं अश्रू बाहेर येतात. अवनी त्याला म्हणते की सोडा, मला वेदना होत आहेत. जनावर आहे का तुम्ही? रणविजय, असं का वागताय? अवनीला दुःखात पाहून रणविजय लगेच मागे सरकतो आणि रागानं म्हणतो, गेट आउट आणि काही तास तोंड दाखवू नकोस. अवनी रडत रडत केबिनमधून बाहेर पडते आणि तिच्या डेस्कवर बसते किंवा रणविजयला शिव्याशाप देऊ लागते. एक सुशिक्षित माणूस असा कोणाला कसं पकडतो? मला खूप वेदना होत आहेत. जनावर कुठला. माझं ऐकलं असतं तर मी असं वागले नसते. तो मला बेवकूफ म्हणतो आणि तो स्वतः खूप चांगला आहे. त्या जनावराला मुलीशी कसं बोलावं हे देखील कळत नाही. कोणीतरी अवनीच्या पुढे पाण्याचा ग्लास धरतो. अवनी वर बघते आणि पाहते. मी तुझा जनावर बॉसचा भाऊ विहान मित्तल आहे. विहाननं हस्तांदोलन करण्यासाठी हात पुढे केला. अवनीनेही हस्तांदोलन करण्यासाठी हात पुढे केला. खुर्चीवर बसून रणविजय खिडकीतून आतून सगळं पाहत होता. विहान म्हणतो, तर मिस ब्युटीफुल, मी ऑफिसच्या कामासाठी निघतोय. तुला माझ्या कंपनीत जॉईन व्हायला आवडेल का? अवनी म्हणते, हो नक्की. अवनी निघायला उठली. तेवढ्यात विहान म्हणतो, निदान तुझ्या बॉसची परवानगी तरी घे, तू त्याची असिस्टंट आहेस. अवनी म्हणते, मी नाही विचारणार. असो काहीही, तसंही त्यानं मला तोंड दाखवायला नकार दिला आहे. विहान म्हणतो, ठीक आहे, तू थांब, मी येतो. विहान रणविजयच्या कॅबिनमध्ये गेला. गुड मॉर्निंग भाऊ, मी त्या कार्निवल फॅशन शोची व्यवस्था पाहणार आहे आणि तुझी मिस ब्युटीफुल असिस्टंटसुद्धा माझ्यासोबत जाणार आहे. रणविजय विहानच्या खांद्यावर हात घट्ट ठेवून म्हणाला, तिच्यापासून दूर राहा, ती तुझ्या प्रकारची नाही आणि हो, ती तुझ्या टाइमपाससाठीही नाही. विहान म्हणाला, काळजी करू नकोस भाऊ, मी वहिनीपासून योग्य अंतर ठेवतो. मला माहीत आहे ती तुझ्या प्रकारची आहे, माझी नाही. असं बोलून तो घाबरून केबिनमधून पळून जातो. त्यानंतर विहान अवनीच्या लोकेशनला निघून जातो. काही वेळानं 8 वाजले. कर्मचारी कार्यालयात येतात आणि त्यांचं काम सुरू करतात. मित्तल इंडस्ट्रीजसाठी हा महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण हा महिना रणविजय जगातील सर्वात मोठ्या मॅगझिन कार्निवलमध्ये नवव्यांदा पहिल्या क्रमांकावर आहे. फॅशन मॅगझिन रणविजयसाठी खूप मोठी असणार आहे. वीर, गुड मॉर्निंग सर. तुम्ही तुमचा नाश्ता आणि शुगरचं औषध अजून घेतलं नसेल. रणविजय पटकन नाश्ता उरकून औषध घेतो. तो पुन्हा आपल्या कामात व्यस्त होतो. विहान आणि मिस कपूर आले आहेत का?
अजून आले नाही सर, वीर म्हणाला. रणविजय वीरला म्हणतो, वीर, मिस कपूरला मला शुगर प्रॉब्लेम आहे हे काही कळू नये आणि हा विहान कुठे आहे ते शोधा. ठीक आहे सर. काही वेळानं विहान अवनीसोबत येतो. दोघेही थेट रणविजयच्या केबिनमध्ये येतात. विहान म्हणतो, भाऊ, आम्ही लोकेशन तपासलं आहे. सर्व काम मोठ्या प्रमाणात पूर्ण झालं आहे. फक्त लाइटिंगचं काम सुरू आहे आणि गेस्टसाठी निमंत्रण पण पाठवलं आहे. अवनी शांतपणे उभे राहून सर्व ऐकत होती. तेवढ्यात कोणीतरी आत शिरताना, हॅलो पार्टनर, कसे आहात? तो आवाज ऐकून रणविजय दुर्लक्ष करतो, पण विहान त्याच्याजवळ जातो आणि त्याला मिठी मारतो. विहानला भेटल्यानंतर रणविजयकडे जात असतो, पण अवनीला पाहून तो तिच्याजवळ थांबतो. Hello miss sexy. Miss sexy ऐकून रणविजयचा राग वाढला. त्याचे डोळे लाल झाले. त्यानं मुठी आवळल्या. अवनी म्हणते, hello. Hello beautiful, I am Naman Mittal. अवनीकडे हात पुढे करत तो म्हणाला. अवनी पण हात पुढे करत म्हणाली, मी अवनी कपूर. छान नाव आहे मिस सेक्सी, नमन म्हणाला. रणविजयचे हावभाव लक्षात येऊन विहान काही अंतरावर उभा होता. नमन तिच्या हाताचं चुंबन घेण्यासाठी खाली वाकताच रणविजयनं लगेच अवनीला जवळ ओढलं, ज्यामुळे त्यांचे ओठ एकमेकांवर आदळले. अवनी लगेच रणविजयपासून दूर जाते. रणविजय म्हणाला, नमन, हे ऑफिस आहे म्हणून कायद्यानुसार माझ्या असिस्टंटचं नाव घे, मिस सेक्सी नाही. ठीक आहे, म्हणत रणविजयला मिठी मारतो. रणविजय त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो आणि मागे सरकतो. विहान अजूनही रणविजय आणि अवनीकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करत उभा होता. मग विहानला केबिनमधून बाहेर काढतो. नमन RM आणि विहानच्या आत्याचा मुलगा आहे. नमन ओव्हर फ्रेंडली असणं रणविजयला तो अजिबात आवडत नाही. नमन हा एक प्लेबॉय टाईपचा मुलगा म्हणूनच रणविजयला तिला सेक्सी म्हणणं त्याला अजिबात आवडलं नाही. रणविजय त्याच्या गार्डसोबत पार्किंग एरियात त्याच्या कारची वाट पाहत होता. वीर त्याच्यासोबत होता. नमनमुळं ते तिथेच थांबले होते. तितक्यात रणविजय अवनीला तिथे पाहतो. रणविजय म्हणाला, मिस कपूर, तू घरी येत आहेस माझ्यासोबत? रणविजयचं बोलणं ऐकून विनयला खोकला येतो आणि इकडे तिकडे तो बघू लागतो. अवनी उपहासानं हसत म्हणते, नाही, मी तुमच्यासोबत तुमच्या घरी येणार नाही, कारण तुमचा अपमान करण्यात मला काही रस नाही. अवनी रणविजयचं बोलणं पूर्ण न करता बोलू लागली, रणविजय तिचा हात धरून तिला जवळ ओढतो. मी तुला आधीही सांगितलं आहे, मला असं वागणं अजिबात आवडत नाही. येणं किंवा न येणं ही तुझी मर्जी आहे, पण तो नमन आणि विहानपासून पूर्णपणे लांब राहा. मला कोणीही तुला सेक्सी किंवा ब्युटिफुल म्हटलेलं आवडत नाही. पुढच्या वेळी तू त्यांना असं वागण्यापासून, असं म्हणण्यापासून थांबवलं नाहीस तर माझ्या इच्छेनुसार मी त्यांना थांबवीन. तुला समजलं का? हे बोलून तो अवनीकडे दुर्लक्ष करतो आणि त्याच्या रोल्स रॉयलमध्ये निघून जातो. तर मंडळी, या कथेचा पुढचा भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. तर कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.